हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल vaibhavi stiching clases. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची कटोरी कशी वाढवायची आणि कशी ड्रॉ करायची ते आज आपण बघणार आहोत. तर एकदम परफेक्ट मेजरमेंटसोबत मी तुम्हा सर्वांसाठी एकदम खास आणि खूप इझी ट्रिक घेऊन आलेली आहे. तर तुम्ही माझ्या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटोरी वाढवायची शिका. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटोरी वाढवायचं कसं आहे ते शिकायला मिळणार आहे. तर आपल्याला कटोरी ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जे बटन पट्टी आपण लावतो त्या साईडने आपल्याला 2.5 इंच वाढवून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर मी ड्रॉ करून घेतलं आहे. त्यानंतर मी गळ्याच्या साईडने अर्धा इंच घेतलेला आहे आणि इकडच्या साईडने पण अर्धा इंच घेतलेला आहे, जिकडनं आपण बटन पट्टी लावतो तिकडनं. आणि जिकडनं आपण कटोरीचा आकार आपला गोल असतो त्या साईडने मी अर्धा इंच घेतलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे की या दोन्ही लाईन आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला हे राऊंड मोजायचं आहे कटोरीचं किती आहे. तर त्यानंतर आपल्याला कटोरीला या पद्धतीने राऊंड शेप द्यायचा आहे. आता काय करायचं आहे आपल्याला की याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. तर कटोरी आहे आपली 8 इंच, तर याचं सेंटर निघालेलं आहे आपलं टक्स पॉईंट द्यायसाठी 4 इंचावर मी याचं सेंटर काढलेलं आहे. म्हणजे मधोमध आपल्याला 8 आहे तर त्याचा दुसरा भाग म्हणजे 4. आता आपल्याला ह्या लाईन आखून घ्यायची आहे. कटोरीला या पद्धतीने शेप द्यायचा. त्यानंतर आपल्याला जिकडनं आपली क्रॉस पट्टी लावतात त्या तिकडच्या साईडने आपल्याला अर्धा इंचावर मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टक्स पॉईंट द्यायचा आहे 2.5 इंचावर आणि 1.5-1.5 इंच आपलं टक्स पॉईंटसाठी घेतलेला आहे मी. या पद्धतीने मी टक्सला आकार दिलेला आहे. तर आपल्याला या पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे. मी ही कटोरी घेतलेली आहे 36 साईजची. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने कटिंग केलेली आहे कटोरी. तर मी कटोरी ब्लाऊजची कटिंग कशी करायची आहे ती माझ्या चॅनलवर आहेत 4-5 व्हिडिओ, तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. तर मी इकडनं घेतलेले आहे 2.5 इंच खालच्या साईडने आणि टक्स घेतलेला आहे मी 2.5 इंच आणि दोन्ही साईडने 1.5-1.5 इंच घेतलेला आहे आणि गळ्याच्या साईडने अर्धा अर्धा इंच घेतलेला आहे. तर thanks for watching my video. धन्यवाद.